सोलापूर बाजार समितीच्या संचालक मंडळाच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या पहिल्या दिवशी मंगळवारी अकरा जणांनी बारा अर्ज दाखल केले आहेत. माजी सभापती राजशेखर शिवदारे, माजी उपसभापती सुरेश हसापुरे, माजी संचालक वसंत पाटील प्रमुख मान्यवरांचा यात समावेश आहे. सोमवारी बाजार समितीच्या निवडणुकीच्या स्थगित झालेल्या प्रक्रियेला सुरुवात झाली. शुभ दिवस असल्याने माजी सभापती शिवदारे, माजी उपसभापती हसापुरे, माजी संचालक पाटील यांच्यासह एकूण अकरा जणांनी निवडणूक निर्णय अधिकारी तथा सहकारी संस्थाचे जिल्हा उपनिबंधक किरण गायकवाड यांच्याकडे अर्ज दाखल केले. माजी उपसभापती सुरेश हसापुरे यांनी सहकारी संस्था सर्वसाधारण व इतर मागासवर्ग अशा दोन गटांतून अर्ज दाखल केला. ते बाहेर असल्याने अनुक्रमे सूचक काशीनाथ गोटे, महादेव फुलारी यांनी त्यांचे अर्ज दाखल केले. भंडारकवट्याचे माजी संचालक वसंत पाटील यांनी सहकारी संस्था सर्वसाधारण तर त्यांचे चिरंजीव प्रथमेश पाटील यांनी सहकारी संस्था विमुक्त जाती भटक्या जमाती गटातून अर्ज भरलाय. ग्रामपंचायत सर्वसाधारण, अनुसूचित जाती जमाती व आर्थिक दुर्बल अशा तिन्ही गटातून एकही उमेदवारी अर्ज दाखल झाला नाही. सोमवारी दोनशे पन्नास जणांनी उमेदवारी अर्ज नेले. मागील प्रक्रियेवेळी ऑक्टोबरमध्ये एकशे एक्क्याऐंशी जणांनी उमेदवारी अर्ज नेले होते. उमेदवारी अर्ज दाखल करण्यास शुक्रवारपर्यंत मुदत आहे. सुरेश हसापुरे, राजशेखर शिवदारे, शिवानंद बगले पाटील कुडल, राजशेखर सगरे बंकलगी, वसंत पाटील भंडारकवठे, सुरेश कराळे देगाव, श्रीशैल पाटील तेलगाव. तर सहकारी संस्था महिला राखीव माहेश्वरी बिराजदार निंबर्गी, सहकारी संस्था इतर मागास वर्ग सुरेश हसापुरे, सहकारी संस्था विमुक्त जाती भटक्या जमाती प्रथमेश पाटील भंडारकवठे, व्यापारी प्रतिनिधी अरुणा होसमठ शेळगी आणि हमाल तोलार प्रतिनिधी गफ्फार चांदा सोलापूर असे आहे.